छाताडावर सैतानाचा टॅटू, दोन खून, सत्याहत्तर दिवस पोलिसांना गुंगारा आणि ते सात ज्वलंत प्रश्न. मध्य प्रदेशातील जबलपूरमध्ये पंधरा मार्चला दुहेरी हत्याकांड घडलं. या हत्याकांडात काव्या नावाच्या एका मुलीने तिच्या प्रियकराबरोबर मिळून बापाची आणि भावाची डोक्यात, मानेवर आणि पूर्ण शरीरावरती वार करत निर्घृण हत्या केली. या हत्येनंतर मुकुल आणि काव्या सत्याहत्तर दिवस पोलिसांना गुंगारा देत उंदीर मांजराचा खेळ खेळत होती. या खेळात एके दिवशी काव्या आणि मुकुलला हरिद्वारमधील एका हॉस्पिटलमध्ये काही लोकांनी पाहिलं. लागलीच त्यांनी पोलिसांना कळवलं. पोलीस आले आणि काव्याला पोलिसांच्या ताब्यात दिलं. त्यानंतर दोन दिवसांनी मुकुलनेही स्वतःला पोलिसांच्या स्वाधीन केलं. पण या दरम्यानच्या काळात मुकुल आणि काव्याने पोलिसांना दिवसा तारे दाखवले हे मात्र नक्की आहे. ज्यावेळी पोलिसांनी मुकुलला पाहिलं त्यावेळी त्यानं चेहऱ्यावरती कापड बांधलेलं होतं. त्यामुळे सुरुवातीला पोलिसांना त्यांच्या मोस्ट वॉन्टेड आरोपीची ओळख पटवता आली नाही. मात्र मुकुलने चेहऱ्यावरचं कापड काढताच पोलीस सुद्धा चक्रावले. तो पोलिसांना म्हणू लागला, मी मुकुल सिंग, तोच मुकुल सिंग ज्याने पंधरा मार्चला मिलेनियम कॉलनीमध्ये राजकुमार आणि तनिष्क यांची हत्या केली होती. हे ऐकून खुर्चीवर बसलेल्या पोलिसांनी सरकन खुर्ची सरकवली आणि त्याला ताबडतोब ताब्यात घेतलं. या सगळ्यात मुकुलने त्याच्या छातीवरती सैतानाचा टॅटू काढलेला होता. त्या सैतानाकडे पाच लोकांची नावं असलेली किल लिस्ट सुद्धा होती. त्यामुळे पोलिसांनी त्याची चौकशी सुरू केली. यात मुकुलने त्याच्या प्रेयसीसोबत त्याचे वडील राजकुमार विश्वकर्मा आणि त्यांचा निष्पाप मुलगा तनिष्क यांची हत्या का केलेली होती, या भयानक दुहेरी हत्याकांडामागील कारण काय होतं, हत्येनंतर त्यांचा पुढचा प्लॅन काय होता, या हत्याकांडानंतर पंच्याहत्तर दिवस तो कुठे कुठे भटकला, मुकुलच्या छातीवरील सैतानाच्या टॅटूचा या खुनाशी काय संबंध, या दोन खुनांव्यतिरिक्त त्याच्या हत्येच्या यादीत बाकी कुणाची नावं होती, सगळं काही अगदी सविस्तर जाणून घेऊया. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी मयुरी कराडे आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. तारीख होती पंधरा मार्च दोन हजार चोवीस आणि ठिकाण होतं जबलपूर मधलं मिलेनियम कॉलनी. सकाळची वेळ होती जेव्हा त्या घरातल्या काव्यानं तिच्या मोबाईलवरून नातेवाईकांना तिच्या शेजारी राहणाऱ्या मुकुल सिंगने वडिलांचा आणि भावाचा खून केलाय असा एक व्हॉइस मेसेज पाठवला. पण तो मेसेज नातेवाईकांना उशिरा दिसला. मेसेज ऐकताच नातेवाईकांच्या पायाखालची जमीन सरकली आणि त्यांनी ताबडतोब कॉलनी गाठली. सोबत पोलीसही हजर झाले. व्हॉइस मेसेजमध्ये म्हटल्याप्रमाणे काव्याचे वडील राजकुमार विश्वकर्मा आणि त्यांच्या आठ वर्षांच्या निष्पाप मुलाची डोक्यावर, मानेवर आणि शरीराच्या इतर भागांवरती धारदार शस्त्राने वार करून हत्या केलेली होती. एवढंच नाही तर हत्या केल्यानंतर त्या आठ वर्षांच्या चिमुरड्याची बॉडी आरोपीनं फ्रीजमध्ये भरून ठेवली होती, जे बघताच पोलिसांनाही धक्का बसला. पुढे पोलिसांनी या प्रकरणाचा कसून तपास सुरू केला. सुरुवातीला पोलिसांना वाटलं की आरोपी मुकुल सिंग काव्यावरती जबरदस्ती करत असावा आणि त्यातूनच हे हत्याकांड घडलं असावं. त्या दृष्टीने पोलिसांनी तपासाची चक्र फिरवली. शहरातली सगळी सीसीटीव्ही फुटेजेस तपासले. त्यातून पोलिसांच्या लक्षात आलं की दाल में कुछ काला आहे, कारण आरोपी मुकुल आणि काव्या दोघे सुद्धा एकत्र फिरायचे. पुढे पोलिसांनी काव्याची चौकशी करायची ठरवलं, पण तोवर काव्या मुकुल सोबत फरार झालेली होती आणि इथूनच सुरू झाला मांजर आणि उंदराचा खेळ. काव्या मुकुल पुढे तर पोलीस मागे. तब्बल पंच्याहत्तर दिवस काव्या आणि मुकुल पोलिसांना गुंगारा देत होते. पण एक दिवस हरिद्वारमधल्या एका हॉस्पिटलमध्ये काही लोकांनी त्यांना एकत्र पाहिलं, ओळखलं, पोलिसांना कळवलं आणि अखेर पोलिसांनी काव्याच्या हातात बेड्या ठोकल्या. मुकुल मात्र तिथूनही गायब झालेला होता, पण तो फार काळ लपू शकला नाही, कारण काव्याला अटक केल्यानंतर दोनच दिवसात त्यानं स्वतःला पोलिसांच्या स्वाधीन केलेलं होतं. पण त्यांनी हे दुहेरी हत्याकांड का केलं असावं? खरं तर पहिल्या दिवसापासूनच हे अगदी स्पष्ट होतं की काव्या आणि मुकुलने राजकुमार विश्वकर्मा आणि त्यांच्या आठ वर्षांच्या मुलाला प्रेमात अडथळा होत असल्यानं मारलं असावं आणि त्यामुळे पोलिसांनी तशा पद्धतीने चौकशी करायला सुद्धा सुरुवात केली. यात त्यांचा संशय अक्षरशः खरा ठरला. मुकुल आणि काव्याच्या नात्याला घरातल्यांचाच विरोध होता. त्यांना एकमेकांपासून लांब ठेवलं जायचं, भेटू दिलं जात नव्हतं. त्यामुळे मुकुल काव्याने ठरवलं की त्यांचा काटा काढायचा. त्यापूर्वी राजकुमारने मुकुलला काव्यासोबत पाहिलं तेव्हाच त्याच्या विरुद्ध अतिप्रसंग केल्याचा गुन्हा दाखल करत त्याला तुरुंगात पाठवलेलं होतं. ज्यानंतर मुकुल सुडाच्या आगीत जळत होता. त्यानं तुरुंगात असतानाच पाच जणांच्या हत्येची लिस्ट बनवली होती. आता या पाच लोकांच्या किल लिस्टमध्ये नेमकं कोण कोण होतं, त्याला कोणाकोणाला मारायचं होतं, तर मुकुलला ज्या लोकांनी तुरुंगात पाठवलेलं होतं त्या पाच लोकांच्या नावांचा त्याच्या किल लिस्टमध्ये समावेश होता. यातलं पहिलं नाव होतं काव्याच्या वडिलांचं, दुसरं नाव होतं स्वतः काव्याचं, कारण मुकुलला असं वाटत होतं की त्याला तुरुंगात टाकण्यात काव्याचाही सहभाग होता, त्यामुळे त्याने तिला संपवण्याचाही कट रचलेला होता. यानंतर तिसरं नाव होतं काव्याच्या घरातल्या एका महिलेचं, जी त्याच्या नात्याच्या आड येत होती. चौथं नाव आहे त्यांच्या शेजारच्या एका व्यक्तीचं आणि पाचवं नाव होतं एका महिला पोलीस अधिकाऱ्याचं, जी या सगळ्या प्रकरणाचा तपास करत होती. मुकुलला वाटायचं की ती महिला पोलीस अधिकारी त्याला जाणून बुजून अडकवत होती आणि म्हणूनच त्याने त्याच्या छाताडावरती एक सैतानाचा टॅटू काढला. आता या सैतानाच्या टॅटू मागचं कारण काय आहे, तर ज्यावेळी मुकुल खून करून फरार झालेला होता त्या दरम्यान त्याने त्याच्या छातीवरती एक टॅटू काढला. यात पाच डोकं असलेला एक सैतान होता. जेव्हा पोलिसांनी त्याला या टॅटूबद्दल विचारलं तेव्हा त्यानं सांगितलं की हा टॅटू बघून मला सुडाची आणि माझ्या बदल्याची आग जिवंत ठेवत होती. हा टॅटू त्यानं तुरुंगातून बाहेर आल्यावरती काढलेला होता, जो त्याला त्याच्या पाच लोकांचा जीव घेण्याची सतत आठवण करून देत होता आणि यासाठी त्यानं तुरुंगात असतानाच या पाच जणांच्या हत्येचं प्रॉपर प्लॅनिंग केलेलं होतं. यात काव्याचा खून करायचा असंही त्याने ठरवलेलं होतं, पण तुरुंगातून बाहेर येताच त्याला समजलं की काव्या यात कुठेच नाहीये, त्यामुळे त्यानं काव्याचं नाव किल लिस्टमधून काढून टाकलं. त्याचं तिच्याशी बोलणं चालणं वाढलं, पुढे मैत्रीही वाढत गेली. दुसरीकडे काव्यालाही तिच्या घरच्यांपासून सुटका हवी होती, त्यामुळे तिने सुद्धा मुकुलला मदत करण्याचं ठरवलं. हत्येसाठी ती वडिलांसोबत घरच्या प्रत्येक व्यक्तीची खडानखडा माहिती मुकुलला देत होती. अशीच माहिती तिनं हत्येच्या दिवशी सुद्धा मुकुलला दिलेली होती. बरं, फक्त माहितीच नाही तर हत्या करताना तीही त्यामध्ये सामील होती. काव्या आणि मुकुलने तिच्या वडिलांची आणि भावाची धारधार शस्त्रानं डोक्यावरती, मानेवर आणि संपूर्ण शरीरावरती वार करत खून केलेला होता.
यानंतर तो त्याच्या मृतदेहाचे तुकडे सुद्धा करणार होता, पण त्यांना तितका वेळ मिळाला नाही आणि त्याच्या आधीच त्यांना तिथून पळ काढावा लागला. ज्यावेळी मुकुल काव्या तिच्या वडिलांना मारत होते तेव्हा सुडाच्या आणि रागाच्या भरात तिच्या भावाचीही डोक्यात एका मागून एक वार करत हल्ला केला होता. वडिलांना मारत असताना आठ वर्षाच्या तनिष्कने मुकुलच्या पायाला धरून ठेवलेलं होतं, त्यामुळे त्याच्याही मानेवरती चॉपरने हल्ला करत त्याचाही खून करण्यात आला. हे दुहेरी हत्याकांड केल्यानंतर दोघांनी सुद्धा तिथून पळ काढला आणि आपला जीव वाचवण्यासाठी भेटेल तिथे पळत सुटले. त्यांना माहीत होतं की आपल्या पाठीमागे पोलीस लागलेले आहेत, त्यामुळे त्यांनी शक्य तितका कमीत कमी मोबाईल वापरायचं ठरवलं. असं करत दोघांनीही कटनी, इंदोर, पुणे, बेंगळुरू, ओडिशा, कोलकाता, गुवाहाटी, झाशी, मथुरा, वृंदावन आणि नेपाळपर्यंतचं अंतर मोजलं. यात त्यांनी स्वतः पोलिसांपासून वाचण्यासाठी हवं नको ते सगळं केलं. शेवटी पोलिसांनी त्यांना शोधण्यासाठी दहा हजार पोस्टर लावले आणि दहा हजार रुपयांचं बक्षीसही जाहीर केलं. पण काही केल्या त्यांचा शोध लागत नव्हता. यात अचानक एके दिवशी आरोपी मुकुल स्वतः पोलीस स्टेशनमध्ये आला. त्याच्या आधी हरिद्वारमध्ये मुकुल सिंगची प्रेयसी पकडली गेलेली होती, ज्यामुळे तो एकटा पडलेला होता. शिवाय त्याचे पैसेही संपलेले होते, राहण्यासाठी जागा नव्हती आणि म्हणूनच त्याला वाटलं की तो इथून पुढे पळू शकत नाहीये. परिणामी त्याने शरणागती पत्करली आणि सत्याहत्तर दिवसांनंतर त्यानं स्वतःला पोलिसांच्या स्वाधीन केला. त्यामुळे कितीही काहीही केलं तरी एक वेळ अशी येते जिथं तुम्हाला खूप जास्त पळता येत नाही. तुम्ही गुन्हा केला असेल तर कायद्याचे हात तुमच्यापर्यंत पोहोचतातच पोहोचतात. तर बघा, ही होती जबलपूरच्या दुहेरी हत्याकांडाची गोष्ट. या घटनेवरती आता तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. सोबतच आपल्या Vishaych Bhariच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.